सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कॅन्सर होणाऱ्या आणि आरोग्यास धोकादायक केळीची बाजारात सर्रास विक्री, अन्न व औषध प्रशासन मात्र कुंभकर्णाच्या झोपेत. हल्ली बाजारात सर्रास आणि अगदी बिनधास्त रासायनिक प्रक्रिया केलेली केळीची मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. अशा केळी खाल्ल्याने उलटी, जुलाब, मळमळ, पोटाचे विकार, त्वचारोग आणि कॅन्सरसारख्या रोगांना सुद्धा अनेकांना बळी पडावे लागत आहे. अशा केळी खाल्ल्याने लहान मुलांच्या आरोग्यावर सुद्धा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तरीसुद्धा जिल्ह्यातील अन्न व औषध प्रशासन मात्र कुंभकर्णाच्या झोपेत आहे. ही खूपच मोठी धोक्याची घंटा आहे. याबाबत देधडक बेधडक न्यूजचा सविस्तर आणि स्पेशल रिपोर्ट. केळी हे फळ बाराही महिने बाजारात सहज उपलब्ध असते. केळी शरीरासाठी अत्यंत चांगले मानले जाते. केळी बलवर्धक, शक्तिवर्धक मानले जाते. केळामुळे वजन सुद्धा झपाट्याने वाढते. शारीरिक दुर्बल आणि अशक्त असणाऱ्या लोकांना विशेष करून केळी खाण्याचा सल्ला दिला जातो. शरीराला जशी कॅल्शियमची गरज असते तशीच पोटॅशियमची सुद्धा गरज असते. मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी पोटॅशियमची गरज असते, म्हणून वाढत्या वयातील मुलांना केळी खाण्याचा सल्ला डॉक्टरांच्याकडून दिला जातो. म्हणून बाजारात केळीची खूपच मोठी मागणी आहे. याचाच गैरफायदा घेत रासायनिक प्रक्रिया केलेली केळी बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहेत. कारण नैसर्गिकरित्या केळी पिकण्यासाठी जवळपास दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागतो, तर कृत्रिमरित्या केळी पिकवण्यासाठी पाच ते सात तासांचा कालावधी लागतो. म्हणून व्यापारी आणि शेतकरी जलद केळी पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईड, इथरल, इथेफॉन अशा घातक रसायनांचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. शासनाने दोन हजार बारापासूनच कॅल्शियम कार्बाईड आणि इतर घातक रसायनांवर बंदी घातली आहे. तरीसुद्धा केळी पिकवण्यासाठी या घातक रसायनांचा मोठ्या प्रमाणात वापर करून लोकांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. तरीसुद्धा जिल्ह्यातील अन्न व औषध प्रशासन मूग गिळून गप्प आहे. अन्न व औषध प्रशासन जिल्ह्यात अस्तित्वात तर आहे की नाही अशी शंका आता सर्वसामान्यांना येत आहे. हा विभाग अस्तित्वात असेल तर मग हा इतका निष्क्रिय कसा? सर्रास अशी रासायनिक प्रक्रिया केलेली केलेली केळी बिनधास्त आणि सरळ सरळ अन्न व औषध प्रशासनाला आव्हान देत विक्री केली जात असेल तर हा विभाग यामध्ये सामील आहे का, अशी ही शंका आता सर्वसामान्यांना येत आहे. काय यामध्ये अर्थ दडलेला आहे अशी चर्चा आता रंगलेली दिसत आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.